ZUNJAR वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
मूळ आदिवासी समाजाचा विराट मोर्चा धडकला हिमायतनगर तहसील कार्यालयावर. हजारोच्या संख्येने समाज बांधवांची उपस्थिती, दिव्यांग बांधवांचे सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन. मूळ आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी काल हिमायतनगर येथील आयोजित भव्य विराट मोर्चा काढून आपल्या मागण्यांबाबत शासनास निवेदन सादर करण्यात आले. या मोर्चाचे आयोजन हिमायतनगर तालुक्यातील समस्त मूळ आदिवासी समाजाच्या वतीने करण्यात आले होते. अनेक घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. महिला व मुलींची संख्या लक्षणीय होती. यात महादापूर येथील दिव्यांग असणाऱ्या बांधवांनी आपली शासनाप्रती असणारी नाराजी तीव्र स्वरूपाने व्यक्त करत आपला मोर्चातील उत्साह दाखवून दिला. यात प्रामुख्याने मागण्या पुढीलप्रमाणे: धनगर जात किंवा कोणत्याही जातीचा आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये समावेश करू नये. धनगरांना आदिवासीच्या सवलती देण्यासाठी स्थापन केलेली सुधाकर शिंदे समिती तात्काळ रद्द करण्यात यावी. धनगर जात व आदिवासी जमातीचा टेक धनगर जात व आदिवासी जमातीचा सर्वेक्षण करून Tata Institute of Social Sciences T I S एसने राज्य शासनाला अहवाल सादर केलेला आहे. तो हिवाळी अधिवेशनात जाहीर करून जनतेसमोर आणावा. हिमायतनगर येथे आदिवासी मुलामुलींचे वसतिगृह सर्व सुविधेसह स्वतंत्र इमारत बांधकाम करावे. दोन हजार सतराची रखडलेली बारा हजार पाचशे पदाची विशेष पद भरती तात्काळ करण्यात यावी. माननीय सुप्रीम कोर्टाने बोगस आदिवासींनी खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा रिक्त करून खऱ्या आदिवासींच्या जागा भरण्यासाठी दिलेल्या सहा जुलै दोन हजार सतराच्या निकालाची अंमलबजावणी करण्यात यावी आदी मागण्या निवेदनात नमूद करण्यात आल्या आहेत. मोर्चाची सल्लागार समितीमध्ये श्री दत्तात्रय मारुती वाळके, सेनी पोलीस उपअधीक्षक श्री भुजंगराव डवरे, सेनी प्रमुख टेक श्री भुजंगराव डवरे, सेनी मुख्य प्रमुख अधिकारी श्री नामदेव रघुजी डुडरे, श्री शेषराव मानेजी वाळकीकर, सेनी bank manager S B I, सेनी मुख्य प्रमुख अधिकारी श्री कांतराव पाकोजी धुमाळे, श्री काशीनाथ सटावजी मेंढके, डॉक्टर उत्तम बागोजी धुमाळे, सेनी उपविभागीय वन अधिकारी, सेनी मुख्याध्यापक श्री खोबाजी जयंतराव वाळके, सेनी उपअभियंता व्ही पाट बंधारे, श्री गुणवंत टारपे, श्री माधव सटवाजी डवरे, श्री दत्ता काळे, सेनी वैद्यकीय अधीक्षक, सेनी कृषी अधिकारी, सेनी नायब तहसीलदार, सेनी मंडळ अधिकारी तर प्रसिद्धी प्रमुख रामदास भडंगे, वसंतराव डवरे, अभिषेक खुपसे, रामदास वाळके, संदीप झळके, शंकर वागतकर, गंगाराम ढोले. तसेच मोर्चा समितीमध्ये अध्यक्ष श्री सत्यवृत्त महादू ढोले, उपाध्यक्ष श्री मारुती दुलबा बोथिंगे, श्री रामराव भिसे, सचिव श्री एकनाथ बुरकुले, श्री संजय माजळकर, कोषाध्यक्ष श्री किशोर धुमाळे, श्री रघोजी डवरे, सहसचिव श्री मारुती बाळू गवले आदींचा समावेश होता. झुंजार वार्ता न्यूज, हिमायतनगर, नांदेडसाठी उपसंपादक संतोष डवरे, ब्युरो रिपोर्ट.
हिमायतनगर तहसीलवर आदिवासी समाजाचा मोर्चा काढून आम्ही आमचे मागण्या मानत मागत आहोत. धनगर समाजाने आदिवासीमध्ये आम्हाला सामील करावं म्हणून रस्ता रोको, मोर्चे, आमरण उपोषण हे चालू केलेलं आहे. त्याच्या दबावाला बळू बळी पडून शिंदे सरकारने एक समिती नेमलेली आहे की आजूबाजूच्या स्टेटमध्ये जाऊन, राज्यामध्ये जाऊन तिथल्या लोकांना एस टीमध्ये आरक्षण कसे दिले त्याचा अभ्यास करावा. आणि ते अभ्यास करून आल्यानंतर शिंदे सरकार शंभर टक्के धनगराला आरक्षण एस टीमध्ये देईल हे आम्हाला वाटू लागलं आहे. म्हणून त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज रस्त्यावर उतरलो आहे. आणि आम्ही शिंदे सरकारनाही सांगू शक सांगू इच्छितो, तुम्ही जर आमच्या आदिवासी जातीमध्ये जर इतर जातीचा समावेश करत असाल तर तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही पाहिल्याशिवाय राहणार नाही.
तहसीलवर या तालुक्यातील आणि आजूबाजूच्या तालुक्यातील मूळ आदिवासी बांधव हजारोच्या संख्येने इथं उपस्थित झाला आहे. कारण काय तर गोरगरीब आदिवासी समाजावर तुम्ही अन्याय करता का? म्हणजे विरोध करत नाही याचा अर्थ त्यांच्या आरक्षणामध्ये तुम्ही कुणालाही घुसवणार हा तुम्हाला अधिकार दिलेला नाही. संविधानानं अधिकार दिलेला आहे. आमच्या समाजामध्ये आम्ही कुणालाही खपवून घेणार नाही याची शासनाने नोंद घ्यावी, हाच या मोर्चाचा आजचा उद्देश आहे.